रामकृष्ण हा आमच्या मुलाच्या वतीनं आहे.
हा.
आम हा आमच्या मुलाने त्याच्या कष्टाने छोटंसं घर घेतलं, त्याची वास्तुशांती दहा तारखेला झाली.
मुलगा झाली का? नाव मुलाचं नाही पण घरावर नाव चंद्रकांत नाही, चंद्रकांतच्या घरा
मुलाच नाही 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 ते आता माझ्या ओळखीमुळे आता लोक यायला आपल्या भेटायला वारकरी, पण पुढे या ना, थोडं पुढे या ना माऊली.
हा, मग घरावर नाव तुमचं आहे.
हा छान. तर आमच्या आदित्याच्या छोट्याशा पूजेच्या कार्याला आमच्या ती पण हळदी ना आमच्या मा माऊलीला पण लावतो ना. केशवा माधवा गोविंद गोपाळा असंच लक्ष्मी विष्णू नारायण
तर तुम्ही कधीपासून येईनाच झालाय, तर म्हटलं जाऊ दे आता.
म्हणलं. आता
म्हटलं आज याल उद्या याल घर बघायला, त्यानिमित्तानं वाढवलं, काम चालू असताना आले हो तुम्ही.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा पांडुरंगा पंढरीनाथा पंढरीनाथा उद्धवा केशवा माधवा गोविंद गोपाळा. ही आमच्या आदित्याच्या वतीनं एक वडीलकीच्या म्हणजे तुम्ही त्याचे वडील या नात्यानं फुलना फुलाची सेवा आहे, त्याचा गोडवा करून घ्यायचा आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
पंढरीनाथ भगवान की.
त्यांनी आपली त्याच्या पद्धतीनं त्यांनी पाच पंचवीस लोकांना घेरा धरलं होतं त्याच्यामध्ये. तुम्ही मग आमचे आदिवलीचे महाराज आहेत. पण मला असं वाटलं आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी काय केलं, दोन मिनिटं आला आणि लगेच तुमच्या ड्युटीच्या ह्याच्यात आदल्या दिवशी त्यांचा वेळ चांगला गेला, पण आदल्या दिवशी आपण कसं देणार काय, पण तुम्ही पाहिजे मी
हा, त्या दिवशी काहीतरी गडबड होती हा.
एकादशी होती.
हा एखाद्या ओके ओके
हा, आणि दुसऱ्या दिवशी लग्न होता, तुम्हाला भेटले बघा तिथेशी.
पुढे या ना जरा, थोडं पुढे या
त्याच्यानंतर नाही, त्या काहीतरी
आलो आलो.
वहिनी माऊली
मध्यंतरी आता भेटला होता.
दिसत दिसतच बोला.
नाही तरी पुढे या ना, पुढे या
आता भेटला.
दिसतात दिसतात.
आता थोडं पुढे या. हा हा रामकृष्ण हरी. आमच्या आदित्याच्या पूजेच्या म्हणजे सतराची महापूजा आणि गणेश पूजन आणखी काही कार्यक्रम दहा तारखेला झाला होता, पण माऊलीच्या कामाच्या व्यस्ततेमुळे या महाराजांनी आदल्या दिवशी खूप चांगलं पाटील महाराजांसोबत त्यांचं खूप चांगलं व्यवस्था वगैरे पूजाची व्यवस्था. पण मला अशी अपेक्षा होती की दोघांनी या लक्ष्मीनारायणाने दोघांनी यावं, पण ठीक आहे कामामध्ये काय अडचण आल्यामुळे येता नाही आलं. पण तरी मी एक दोन वेळा निरोप दिला तुम्हाला, पण काही हरकत नाही. म्हणलं त्यानिमित्त आमच्या दोघांनी तुमच्या घरी यायलाच पाहिजे.
सॉरी सॉरी, हा, माफी
तर खूप छान. हा आमच्या आदित्याच्या वतीनं फुलना फुलाची सेवा आहे.
सॉरी, मनापासून माफी मागतो.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद माऊली. अशी तुमची आशीर्वादाची सेवा आमच्यावर सदैव राहो हीच माऊलीची आणि प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.